आवाज कसमादेचा. सटाणा शहरातील दोधेश्वर नाका ते साईबाबा मंदिरापर्यंत रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल नागरिकांना होणारा त्रास व परिसरातील नागरिकांच्या तक्रारी लक्षात घेत तसेच भाक्षी रस्त्याच्या मध्यभागी उभारलेले पथदीप अनेक महिने उलटले तरी सुरू न झाल्यानं सर्वप्रथम आवाज कसमादेचा या वृत्तवाहिनीनं 6 जुलै रोजी वृत्त प्रसिद्ध केले होते. नुकतेच वृत्त प्रसिद्ध न करता सर्वसामान्य नागरिकांची असलेली समस्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या स्थानिक तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देत जनतेला होणाऱ्या त्रासाची कल्पना दिली होती. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील तात्काळ दखल घेत स्थानिक अधिकाऱ्यांना काम मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या होत्या. याबाबत त्याचवेळी स्थानिक अधिकाऱ्यांनी आमच्याशी संपर्क करून कळवले होते. यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुमित वाघ यांनी देखील स्थानिक नागरिकांना सोबत घेत सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिल्यानं संबंधित विभागानं गांभीर्यानं घेत कामाला सुरुवात केली असून लवकरच रस्ता दुभाजक, कलर रिफ्लेक्टर, मध्यभागी असलेले पथदीप सुरू होणार आहेत. रस्त्याचं काम मार्गी लागल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. तसेच आवाज कसमादेचा न उठवलेल्या आवाजाबद्दल नागरिकांनी देखील धन्यवाद व्यक्त केले आहेत.